या बातमीचे प्रायोजक आहेत.
उच्च श्रेणीचं कापड, उत्तम सेवा आणि परवडणारे दर एकाच ठिकाणी. 77 वर्षांपासून नावाजलेलं नाव, लिबर्टी सुटिंग शर्टिंग रेडीमेड्स, आजोबा गणपतीजवळ, माणिक चौक, solapur. फोन 0217 272 3854.
प्रिसिजन फाउंडेशनच्या वतीने 7 ते 9 नोव्हेंबर रोजी प्रिसिजन गप्पा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती अध्यक्ष सुहासिनी शहा यांनी पत्रकार परिषदेत दिली. प्रिसिजन फाउंडेशनच्या वतीने प्रिसिजन गप्पा या बहुप्रतीक्षित कार्यक्रमाचे आयोजन 7 ते 9 नोव्हेंबर 2025 दरम्यान शिवछत्रपती रंगभवन येथे करण्यात आले आहे. यावर्षी या गप्पांचं 17वं वर्ष असून सोलापूरकरांना संगीत, कविता, साहित्य आणि सामाजिक जाणीवांनी भरलेली दिवाळीनंतरची सांस्कृतिक मेजवानी मिळणार आहे. पहिल्या दिवशी संकर्षण व्हाया स्पृहा हा संकर्षण कऱ्हाडे आणि स्पृहा जोशी यांचा कविता कथा कार्यक्रम होणार आहे. दुसऱ्या दिवशी अपूर्वाई या कवी वैभव जोशी, बासरीवादक अमर ओक आणि गायिका शरयू दाते यांच्या मैफिलीत संगीत व कवितेचा संगम अनुभवता येईल. 9 नोव्हेंबरला प्रिसिजन सामाजिक कृतज्ञता पुरस्कार समारंभ होईल. सोल्जर्स इंडिपेंडंट रिहॅबिलिटेशन फाउंडेशन आणि बॉर्डरलेस वर्ल्ड फाउंडेशन या संस्थांना गौरविण्यात येणार आहे. पुरस्कार प्रदान डॉक्टर उदय निरगुडकर यांच्या हस्ते होईल. प्रत्येक दिवशी संध्याकाळी 6:25 गप्पांना प्रारंभ होईल. रसिक सोलापूरकरांनी या सांस्कृतिक पर्वाचा आस्वाद घ्यावा असे आवाहन प्रिसिजन फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर सुहासिनी शहा आणि चेअरमॅन यतीन शहा यांनी केले आहे.
दरवर्षी प्रिसिजन गप्पा ह्या आपण दिवाळी आधीची दिवाळी म्हणतो, यावर्षी दिवाळी नंतरची दिवाळी आहे. पण 7, 8 आणि 9 नोव्हेंबर रोजी प्रिसिजन गप्पांचं आयोजन केलं आहे आणि हे 17वं वर्ष आहे. तर मी तिन्ही दिवसांचा कार्यक्रम सांगतेच आहे, पण ते तिन्ही दिवसांचे कार्यक्रम हे शिवछत्रपती रंगभवन येथे असतील आणि ते 6:25 चालू होतील. तर असा हा 3 दिवसांचा कार्यक्रम आहे. तिन्ही दिवशी पहिले सांगितलं त्याप्रमाणे शिवछत्रपती रंगभवन इथे आणि 6:25 चालू होईल. रंगभवनची आसन संख्या कमी आहे आणि त्यामुळे आपण बाहेर नेहमीच खुर्च्यांची सोय करतो, मोठा स्क्रीन देखील लावतो आणि पार्किंगची देखील सोय आपण बोरोनको शाळेत दरवर्षीप्रमाणे करतो, तशीच करणार आहोत. तर या गप्पांचा सगळ्यांनी आस्वाद घ्यावा, मनमुराद आनंद घ्यावा. आपण सगळ्यांनी देखील गप्पांसाठी जरूर यावं, म्हणजे फक्त कव्हर करण्यासाठी नाही तर आस्वाद घेण्यासाठी अगदी जरूर यावं.